नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात आज आपण श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. खरं तर हा मतदारसंघ म्हणजे बबनराव पाचपुतेंचा मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा बबनराव पाचपुते या मतदारसंघातनं आमदार झाले. त्यानंतर मधले काही अपवाद वगळता एकूण सहा टर्म या मतदारसंघातनं ते निवडून गेले. या निवडणुकीमध्ये बबनराव पाचपुते प्रकृती अस्वस्थल्यामुळं खरोखरच निवडणूक लढवतील की आपल्या त्यांच्या ज्या मिसेस आहेत प्रतिभा पाचपुते किंवा मुलगा विक्रम पाचपुते या दोघांपैकी कोण लढेल आता येत्या काही दिवसात आपल्याला कळेल. मात्र हा जो मतदारसंघ आहे तो महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादीचा दावा या मतदारसंघावरती आहे. Rahul Jagtap हे या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट किंवा महाविकास आघाडीचे ते उमेदवार असतील. दुसरं, गेल्या वेळी घनश्याम शेलार राष्ट्रवादीकडनं बबनराव पाचपुतेंच्या विरोधात लढले होते. SajanPachpute SajanPachpute हे बबनराव पाचपुतेंचे पुतणे आहेत आणि ग्रामपंचायत जी आहे त्यांच्या गावची, त्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी बबनराव पाचपुतेंचा पराभव केला होता आणि त्यामुळे ते राज्यभर त्यांचं नाव चर्चेत होतं. आता या सगळ्या याच्यामध्ये खरोखरच महाविकास आघाडीकडनं उमेदवार कोण असेल याच्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा आहेत. पाचपुतेंच्या घरात आपण म्हटलं तसं पाचपुते नसतील तर त्यांच्या सौ आहेत त्या प्रतिभा पाचपुते किंवा मुलगा विक्रम पाचपुते यांच्यापैकी कोणीतरी निश्चितपणे असेल. मात्र महाविकास आघाडीकडनं कोण लढणार, कारण शिवसेनेचा हा मतदारसंघ आहे खरं, राष्ट्रवादीचा मतदार गेल्या वेळी घनश्याम शेलार लढले होते आणि साजन सातपुते हे फारच आग्रही आहेत आणि खूप चांगली तयारी पण त्यांनी या मतदारसंघात गेल्या काही महिन्यांमध्ये केलेली आहे. तर या एकूण मतदारसंघातली एकूण परिस्थिती, तिथली विकास कामं गेल्या पंचवीस तीस वर्षात बबनराव पाचपुतेंनी खरंच इथं काय केलं आणि आत्ताची परिस्थिती याच्यावर आपण बोलणार आहोत. अविनाशजी, खरोखरच काय वस्तुस्थिती काय तिथं?
खरं म्हणजे हा मतदारसंघ गेल्या काही दिवसात म्हणा किंवा महिन्यात म्हणा sharadpawar आणि तुतारी गटाचं जे वर्चस्व वाढलेलं आहे, जी एक हवा तयार झाली, तर त्या हवेचं प्रतिबिंब ह्या मतदारसंघात उमटते. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस साली या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार होते. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली नव्हती आणि त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला अक्षरशः विनवणी करावी लागली होती की लढा आमच्याकडून. Rahul Jagtap जे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटाकडून इच्छुक आहेत, तर ते त्यावेळी विद्यमान आमदार होते. त्यांनी बबनराव पाचपुतेंचा दोन हजार चौदा मध्ये पराभव केला होता. विद्यमान आमदारांनी तिकीट नाकारणं हे पहिल्यांदा घडलं होतं, कारण त्यावेळेस अशी हवा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काही भवितव्य नाही, म्हणजे आपणही असं अनेकदा चर्चा केली असेल की वीस पंचवीस जागा तरी मिळतील की नाही, परंतु सातारा येथील शरद पवारांची सभा झाली, पावसात भिजले आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला जी ऊर्जा मिळाली, बळ मिळालं आणि त्याच्यामुळे एक सगळं वारं फिरलं. तर त्याच निवडणुकीत सांगतो की त्या निवडणुकीमध्ये अक्षरशः म्हणजे आता AnuradhaNagawade शिवाजीराव नागवडे यांच्या सुनबाई आहेत, तर त्यांनाही अक्षरशः तिकीट घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष त्यांच्याकडे गेले होते की तुम्ही लढा म्हणून, त्यांनीही तिकीट घेतलं नाही. आता हे दोघंही rahuljagtap आणि AnuradhaNagawade राष्ट्रवादीकडून लढण्यास तयार आहेत. त्यावेळी अक्षरशः घनश्याम शेलार यांना बळेबळे उभं केलं आणि त्यांचा फक्त चार हजार सातशे पन्नास मतांनी पराभव झाला. म्हणजे घनश्याम शेलार सुद्धा स्वतः आपण निवडून येऊ ह्याची त्यांना गॅरंटी नव्हती, त्याच्यामुळे ते थोडेसे प्रचारात कमी पडले आणि BabanraoPachpute यांचा पराभव त्यांनी त्याच वेळीच केला असता. आणि आता ही सगळी जी झाली त्याच्यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट होणार आहे की mahavikasaghadi मध्ये तिथे जी चुरस आहे, म्हणजे जो सांगलीमध्ये आपण पाहिलं की चंद्रहार पाटलांना उमेदवारीसाठी कशा पद्धतीने शिवसेना आग्रही राहिली आणि तिथे कसे बंडखोरी झाली, काँग्रेसचा खासदार झाला, म्हणजे काँग्रेसचे बंडखोर खासदार झाले, तर असंच इथं होणार आहे. इथे SajanPachpute जे आहेत तर ते काष्टी नावाचं गाव आहे बबनराव पाचपुतेचं, आणि त्या बबनराव पाचपुतेंच्या मुलाचा SajanPachpute यांनी पराभव केला. त्याचबरोबर तिथल्या सहकारी संस्थांमध्ये त्यांनी पाचपुते गटाचा पराभव केला. तर त्याच्यामुळे SajanPachpute आता शिवसेनेकडून इच्छुक आहेत. संजय राऊत यांचा एक मध्ये कार्यक्रम झाला होता, ते म्हणाले की यावेळी पारनेरमधून राणी लंके आणि श्रीगोंद्यातून SajanPachpute हे एकत्र गाडीत मुंबईला विधानसभेत जातील, तर त्याच्यामुळे साजन पाचपुतेंना मिळणार, sharadpawar गटाला उमेदवारी मिळणार, म्हणजे काय होणार हा एक प्रश्न आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण खरी गंमत आहे की ज्यावेळी पक्ष अडचणीत होता गेल्या वेळी तेव्हा लढायला कोणी नव्हतं, त्यावेळी घनश्याम शेलार लढले, मधल्या काळात ते बीआरएस मध्ये गेले. मग आता पक्षाला परिस्थिती चांगली आहे, निवडून येण्याची शक्यता आहे, अशा वेळी मग rahuljagtap असतील किंवा नागवडेताई असतील हे इच्छुक आहेत. पण मग पक्ष ज्या संकटाच्या काळात घनश्याम शेलार लढले त्यांचा विचार करणार का, असा एक प्रश्न आहे. कारण बीआरएस पुन्हा सगळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच विलीन होणार अशी एक चर्चा प्रत्यक्षात ती झाली की नाही आपल्याला कळेल की त्या काही दिवसात, म्हणजे त्याची चर्चा सुरू आहे म्हणे त्यांची, पण ती होणार आहे. तर मग पुन्हा घनश्याम शेलारांना गेल्या वेळी निष्ठावंत होते, गेल्या वेळी पक्षाच्या मदतीला आले म्हणून त्यांना तिकीट मिळेल की पुन्हा नागवडेताई किंवा rahuljagtap यांचा विचार होईल, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
मला असं वाटतं की घनश्याम शेलार यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीत होती तर त्यावेळेस त्यांनी लढले होते, परंतु आत्ताचं जे वातावरण आहे तर त्याच्यामध्ये rahuljagtap यांनी आता मध्ये शरद पवारांना ते भेटायला आले होते, जवळजवळ शंभर गाड्यांचा ताफा होता आणि साधारणतः जर निवडणूक पाहिली आत्ताची, म्हणजे वातावरण जर पाहिलं तर rahuljagtap यांच्यासाठी जास्त फेवरेबल आहे. दोन हजार एकोणीस जे कारण सांगितलं जातं ते rahuljagtap यांचा जो कुकडी कारखाना आहे तर त्या कारखान्याचे काही प्रश्न होते, ते काय आपण काही सांगायला नको, म्हणजे कारखान्याचे प्रश्न म्हणजे काय असतात, तर त्याच्यामुळे त्यांनी निवडणूकच लढायला नको अशी भूमिका घेतली होती. कदाचित sharadpawar त्यांना सांगू शकतील की आता तुझा तो प्रश्न संपलेला आहे, तर त्याच्यामुळे तू लढायला हरकत नाही. त्याचबरोबर अनुराधाताई नागवडे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता इकडून बबनराव पाचपुते यांच्या कुटुंबातील कोणीतरी किंवा ते स्वतः जर त्यांची प्रकृती बरी झाली तर ते लढू शकतील. पण शिवाजीराव कर्डिले यांचं नाव यायला लागलेले. हो, राहुरीचे आमदार आहेत ते, राहुरीहून आमदार झाले होते, आता पडले होते. त्यात असं झालेलं आहे की सुजय विखे पाटील हे संगमनेर किंवा राहुरीमधून लढायचं म्हणतायत. तर राहुरीची जागा जर समजा सुजय विखेंना दिली तर शिवाजीराव कर्डिले तुम्हाला माहिती असेल की पहिलवान आहेत, ते असं म्हणतात की मी काय पहिलवान आहे, मी कुठेही जाऊन लढू शकतो. आणि या मतदारसंघात, श्रीगोंदा मतदारसंघात नगर तालुक्यातले दोन जिल्हा परिषद गट आहेत आणि या दोन जिल्हा परिषद गटांना कायम त्यांना असं वाटतं की श्रीगोंदाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला सापत्न भावाची वागणूक मिळते. तर हा ही जी एक तालुक्याची अस्मिता असते ती तालुक्याची अस्मिता कॅश करून शिवाजीराव कर्डिले ही उमेदवार येऊ शकतात. आणि शिवाजीराव कर्डिले यांच्यासारखा जर बलाढ्य माणूस उमेदवार आला तर त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला असेल किंवा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला असेल तर त्यांना खूप तोलून मापून उमेदवार द्यावा लागतो आणि त्यासाठी बघ तरुण नेतृत्वावर ते कदाचित विश्वास ठेवू शकतात.
सुरुवातीला आपण जो उल्लेख केला सांगली पॅटर्नचा, साजन पाचपुतेंचा, शिवसेनेतल्या नेत्यांवर त्यांचा असलेला प्रभाव आणि संजय राऊतांचा जो उल्लेख केला तो तो खरोखरच सांगली पॅटर्न झाला तर तेवढी ताकद खरंच पाचपुतेंची आहे.
SajanPachpute हे बबनराव पाचपुते यांचे पुतणे. जेव्हा आपल्याला महाराष्ट्रातील अनेक घराण्यांमध्ये सध्या काका पुतण्याचं जे काही चाललेलं आहे ते दिसतंय आणि बहुतांश ठिकाणी म्हणजे आपण जे पाहिलं तर काका पुतण्याची लढाई कधी होते तर जेव्हा एक कुणीतरी नेता असतो, म्हणजे उदाहरणार्थ समजा आपण गोपीनाथ मुंडेंचं घेऊ, तर गोपीनाथ मुंडे जेव्हा संपूर्ण राज्याचं देशाचं राजकारण करत होते तेव्हा पंडित अण्णांचं म्हणणं असं होतं की मी सगळा मतदारसंघ सांभाळला आणि त्याच्यामुळे मग धनंजयला माझ्या त्यांचा मुलगा धनंजयला उमेदवारी मिळायला पाहिजे. अगदी शरद पवारांच्या घरातलं उदाहरण घेतलं तर शरद पवार देशाचं राजकारण करत होते तेव्हा अजितदादा राज्याचं राजकारण करत होते, त्याच्यामुळे ते मला ते म्हणतात की मला म्हणजे मला महत्व मिळालं पाहिजे. तर तसंच झालं बबनराव पाचपुते यांचे सख्खे बंधू सदाअण्णा, तर सदाअण्णा हे संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याचं राजकारण पाहत होते. बबनराव पाचपुते यांना खूप मोठी मोठी पदं मिळाली, म्हणजे ते मंत्री होते. राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा स्थापना झाली तेव्हा ते प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यामुळे संपूर्ण श्रीगोंदा मतदारसंघ त्यांनी सांभाळला असं त्यांचं म्हणणं होतं.
प्रदेशाध्यक्ष मला वाटतं बबनराव पाचपुते पंच्याऐंशीला जनता दलातून पहिल्यांदा
बबनराव पाचपुते यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते आतापर्यंत प्रत्येक पक्षातून निवडणूक लढलेले आहेत. म्हणजे जनता दलातून लढले, जनता पक्षातून लढले, भाजप राहिलं होतं दोन हजार चौदाला पराभव झाला, दोन हजार एकोणीसला भाजपमधून लढले, तर ते सगळ्याच पक्षातून लढले.
तेही झालं.
तर सदाअण्णांचं एक गेल्या वर्षी निधन झालं आणि सदाअण्णांच्या निधनानंतर मग SajanPachpute यांनी एक उचल खाल्ली की आता आपल्याला हे बबनराव म्हणजे जे आपल्या घरातली जी धाकटी पाती आहे तर त्याला थोडंसं बाजूला सारून आपल्याला काहीतरी राजकारण करायला हवं. आणि मग त्यांनी त्यांना खरं तर ते जिल्हा परिषदेसाठी खूप इच्छुक होते, परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्याच नाहीत. तर त्यामुळे मग काष्टीची जी सरपंच पदाची निवडणूक झाली तर त्या सरपंच पदाच्या निवडणुकीत त्यांनी त्यांची ताकद दाखवून दिली आणि काष्टीची निवडणूक संपूर्ण राज्यात गाजली आणि त्याचवेळी शिवसेनेची नजर त्यांच्यावर पडली. संजय राऊत यांनी त्यांना शिवबंधन बांधायला लावलं. तर त्यामुळे मला असं वाटतंय की SajanPachpute असतील किंवा rahuljagtap असतील तर हे दो हे जर दोघेही लढले तर त्यांना कुठल्या तरी एका पक्षाची मदत लागेल, कारण बंडखोरी चालणार नाही.
तर त्याच्यामुळे दोघांपैकी कुणीतरी एक असेल तरच तो शिवाजीराव कर्डिले असतील, पाचपुते कुटुंबातील कुणी असेल तर त्यांना लढत देऊ.
पण कर्डिलेंना भाजप किंवा अपक्ष कर्डिले कसे लढतील तिकडे?
कर्डिले भाजपचे उमेदवार असतील, कारण शेवटी राधाकृष्ण विखे पाटील यांना जर मुलासाठी राहुरी पाहिजे असेल तर मग ते सगळं त्यांची ताकद लावतील.
भाजपचे उमेदवार असतील. त्यामुळे मग जर भाजपचे ते जर उमेदवार असतील तर आपल्या पाचपुतेंचे जे चिरंजीव आहेत किंवा त्यांच्या पत्नी आहेत त्यांनी काय करायचं?
नाही, आता मग तेच शेवटी भाजपमध्ये जेव्हा वरून उमेदवारी
पण मग असा उमेदवार जेव्हा बाहेरून येईल कर्डिलेंसारखा, ठीक आहे ना, दोन गट आहेत नाही मान्य ना, पण तरी सुद्धा तो तसा बाहेरचाच उमेदवार असेल ना, दोन गट असले तरी सुद्धा, कारण शेवटी स्थानिक अस्मिता असेल ना तिथं.
बाहेरून असं नाही म्हणता येत, कारण दोन गट आहेत ना. मग मात्र मग मात्र काय होईल, कारण इथे काय झाले, श्रीगोंद्यामध्ये इच्छुकांची प्रचंड संख्या झाली.
एकतर एकतर बबनराव पाचपुते यांची तब्येत बरी नाहीये आणि त्यांच्या मुली मुलाला किंवा पत्नीला उमेदवार न देता बाहेरचा माणूस इथं आणला तर तालुक्यातला मतदार तो स्वीकारेल का, असा एक प्रश्न आहे.
हो, तालुक्यातला मतदार अजिबात स्वीकारणार नाही. याचं कारण असं आहे की पाचपुते कुटुंबाचं तिथे एक तर वर्चस्व आहे, त्याचबरोबर शेलार कुटुंब आहे. म्हणजे आता अण्णासाहेब शेलार जे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आहेत, तर ते असं म्हणतायत की ते आता इच्छुक आहेत, त्यांनी गावोगावी प्रचार सुरू केलाय. तर ते म्हणतात की मी साजन पाचपुतेला मदत केली, मी सगळ्या नेत्यांना मदत केली, मी अगदी राहुल जगतापला सुद्धा त्याच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मदत केली, तर मला या ठिकाणी तिकीट मिळावं. आणि ते असं म्हणतायत की मी माझी ही शेवटची निवडणूक असणार आहे, तुम्ही सगळे तरुण आहात, तर तुमचं उज्ज्वल भविष्य होईल यासाठी मी प्रयत्न करेल, तर तुम्ही मला आता मदत करा. तर अशा पद्धतीने इतके इच्छुक आहेत. आणि त्याच्यात जर समजा नगर तालुक्यातील जर कुणी व्यक्ती आला तर मला वाटतं की ह्या सगळ्यांचा त्याला खूप विरोध होईल आणि त्याच्यामुळं भाजपकडून सुद्धा ही चूक म्हणा किंवा काही निर्णय म्हणा तो होईल का नाही मला जरा शंका वाटते.
अगदी खरं आहे. म्हणजे नगर जिल्ह्यातलं राजकारण खरं तर खूप व्हायब्रंट असतं. तिथला प्रत्येक तालुका, प्रत्येक मतदारसंघ प्रचंड नेतृत्वानं भरलं. तुम्ही आता म्हटलं तसं प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड नेते आहेत, खूप मोठ्या संख्येनं नेते आहेत. या नगरमध्ये इतर मतदारसंघात जशी परिस्थिती तशी श्रीगोंद्यातही आहे. याच्यामध्ये खूप घडामोडी रोज घडतायत, त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेऊ. माझा पण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.